माझं नाव रविकांत काशीराम जोरकर. आमची व आमच्या आजोबा पंजोबापासूनचं हे गणपतीचं चालू आहे, गणपती आणण्याचं हे. आम्ही पूर्वी लांब आमच्या गावामध्ये जवळपास गणपती नव्हते, पण पूर्वी आमच्या दुसऱ्या गावामधून आम्ही गणपती डोक्यावरती घेऊन तेव्हाची पद्धत होती आणायची आणि तेव्हापासून ही प्रथा चालू आहे. ती अखंड आतापर्यंत चालू आहे. या गणपतीचं विशेष म्हणजे पुष्कळ आमचे गाव इकडच्या गाव खेड्याकडचे प्रथा आहेत त्याप्रमाणे नाच गाणी, पारंपरिक भजनं हे पण आमच्याकडे चालू असतात.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे.
आमचं घर हे मातीचं घर होतं पूर्ण आणि छोट्याशा घरामध्ये छोटी मूर्ती घेऊन यायचं आणि त्याच्यासाठी आम्ही लहान असताना आम्ही थोडंफार मातीचं किंवा ह्याचे गेरूचं हे करून कलर काढून आम्ही थोडं बॅक साईडला पारंपरिक पद्धतीने आम्ही चुन्याचे ह्याची तुळस काढत असायचो आणि त्याच्यानंतर साईडला जे काय असेल आम्हाला त्यावेळी जे काय उपलब्ध होत होतं त्याप्रमाणे आम्ही त्याचं डेकोरेशन वगैरे करत असायचो. आई वडील चुलते वगैरे सर्व एकत्र येऊन आम्ही हा सण साजरा करायचो. सहकुटुंब सहपरिवार आम्ही हा आतापर्यंत पहिल्यापासून आतापर्यंत हा सण साजरा करत आलो आहे.
माहेर थोडं लांब असल्यामुळे तिकडची पद्धत वेगळी, इकडे आल्यावर नवीन काहीतरी असं शिकायला मिळालं.
माझ्या लग्नाच्या आधीपासूनच ही स्थापना झालेली आहे. माझं लग्न झालं तिथपासून मी बघते तर खूप मला छान वाटतं, अगदी मस्त. आता ती पिढी होऊन गेली जुनी, आता हे नवीन पिढीने हे स्थापन केलेलं आहे.
हे माझ्या नातीने केलेलं आहे. हे मला खूप आनंद वाटतंय. असंच चालू दे पुढे आणि अशीच परंपरा चालू राहिली पाहिजे आणि एकामेकाला अशीच साथ द्या. ह्याच्या पुढे सर्वांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम पार पाडा.
हा माझा माहेरचा गणपती आहे आणि बालपणापासून आम्ही पाहत आलेलो आहे. म्हणजे मुंबईत राहून सुद्धा प्रत्येक वर्षी आम्ही न चुकता गणपतीला येतो.
जवळजवळ 300-400 किलोचं सामान भरून आम्ही कोकणामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये पोचतो असं आहे. म्हणजे गणपतीला जायचं म्हणजे जायचं, मग कुठल्याही परिस्थितीमध्ये काय ट्रॅफिक लागेल काय लागेल त्याच्यामध्ये सगळे ऍडजस्ट करून आम्ही गणपतीला येतो आणि सगळा आमचा आनंद वगैरे गणपतीला येऊन आम्ही सगळे सेलिब्रेट करतो कोकणामध्ये.
आमची फॅमिली पूर्ण डेकोरेशन करते पूर्ण. यावर्षी माझ्या बहिणीची मुलगी तिने हे जे विठ्ठलाचं आहे ना डेकोरेशन, ते पूर्ण त्याची तयारी तिने केली होती सगळी.
यावर्षी आपल्या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीला 750 इयर्स पूर्ण झाल्यामुळे आणि पंढरपूरच्या वारीचा नोंद गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाला, याचा औचित्य साधून आम्ही यावर्षी पंढरपूरच्या वारीचा देखावा सादर केला आहे.
यावर्षी 7 दिवसाचे गणपती असल्यामुळे 7 दिवस आम्ही इथेच राहतो आणि इथेच आम्ही एकत्र येऊन पूर्ण कुटुंब एकत्र येऊन सण साजरा करतो.
जो सोहळा आहे गणपती बाप्पाचा, तो सोहळा आम्ही इथे सादर करतो. आणि राहिली गोष्ट आमचा आगमन आणि विसर्जन हे खूप जल्लोषात होतं. आणि आमची जी आमची पूर्ण फॅमिली आहे, आम्ही त्या फॅमिलीमध्ये संध्याकाळची aarti होते, बाप्पाचं सकाळचं नैवेद्य होतं, सकाळची aarti होते. त्यानंतर बाप्पाचं aarti झाल्याच्या नंतर आम्ही एक असं एक नृत्य करतो की त्याला जाकडी नृत्य बोलतात, की बाला डान्स म्हणून. तो आम्ही बाला डान्स पूर्णपणे सादर करतो. तो सादर केल्याच्या नंतर आमच्या महिला मंडळी आहेत, त्यांचे पण आम्ही जाते म्हणजे जे जुनी परंपरा चालत आहे की म्हणजे काही जुन्या गाणी आहेत त्या पण आम्ही सादर करतो.
लंबोदर, गिरिजात्मजा, बल्लाळेश्वर, चिंतामणी, विघ्नेश्वर,
सिद्धिविनायक, महागणपती,
मयुरेश्वर, बल्लाळेश्वर, अष्टविनायक, थेऊरचा गणपती, महागणपती, सिद्धटेकचा गणपती.
माझं बालपण इथेच गेलं आणि हे सासरघर आहे. मी ह्याच गावातली आहे आणि मी इथे लहानपणापासून गणपती एन्जॉय करते.
ते आतापर्यंत. आणि खूप आम्ही खास गणपतीसाठी येतो आणि एन्जॉय करायसाठी येतो. बस, आम्हाला ते मुंबईला कामं सुट्टी नसली तरी आम्ही खास गणपतीसाठी येतो, एन्जॉय करायसाठी येतो.
ही आमची तिसरी पिढी आहे गणपती बाप्पासाठी. जेव्हा गणपती बाप्पा घरी येतात तेव्हा खूप आम्हाला आनंद होतो. जी मुलं छोटी छोटी डान्स करतात, जे परफॉर्मन्स करतात, त्याच्यामध्ये आम्ही खूप आनंदात असतो आणि आम्हाला खूप खुशी होते.
आज गणेशोत्सवासाठी मी मुंबईवरनं नोकरी धंदा सांभाळून सुट्टी ॲडजस्ट करून आज आलेलो आहे इकडे आपल्या बाप्पासाठी. आणि ह्या निमित्तानं मला एक छोटीशी आठवण सांगूशी वाटते की आता तर आम्ही बऱ्यापैकी 40 वर्षाचं झालो आणि जेव्हा लहानपणापासून आम्ही इथे येतोय, 40 जवळजवळ 35 वर्ष येतोय आम्ही, जेव्हापासून येतो ना तेव्हा एक खोडकर आठवण सांगावीशी वाटते ती म्हणजे जेव्हा आम्ही aarti ला उभं राहतो ना, तर आता खूप सारी मुलं इथे aarti ला उभं राहतात. मग aarti जशी संपली तशी पटकन आम्ही काय करायचो, इकडची जी फळं वगैरे असतात ना ती उचलायचो आणि गपचूपणे घेऊन जायचो. हे आम्ही फक्त आमच्याच घरी नाही तर इथे जेवढ्या वाडीतल्या जेवढी घरात जेवढे गणपती आहेत ना त्या प्रत्येक घरामध्ये जायचो. aarti च्या वेळेला गपचूपणे आम्ही aarti संपली संपली की जी फळं दिसतील, जे मोदक दिसतील ते उचलायचो आणि आपापल्या वाटेने निघायचो. ती संपलं की लगेच सगळे एकत्र यायचो आणि इकडच्या वाड्यांमध्ये जायचो. जे भाजीचे वाडे असतात त्याच्यामध्ये आणि जे काकडी वगैरे जे काही जे काही मिळेल ते घेऊन एकत्र खायचो. तर ही लहानशी आठवण मला बाप्पाच्या समोर आठवणीने सांगूशी वाटते.
ह्या आम्हाला नवीन पिढीचा उत्सव बघून आम्हाला तरुण झाल्यासारखं असं वाटतंय.
लहानपणापासून म्हणजे येतो आम्ही गणपतीसाठी, पण फॉर्च्युनेटली आता मला जावं लागतं उद्या, because मला उद्या काम आहे. वाईट वाटतंय मला, पण ठीक आहे, मी ट्राय करेन की नेक्स्ट इयर जेव्हा येणार तेव्हा पूर्ण म्हणजे 7 डेजची सुट्टी घेऊन मग मी तसं येईल.
सकाळची aarti, संध्याकाळची aarti, आम्ही सर्व ठिकाणी सर्वजण जमून सर्व aarti वगैरे करत असतो.
हे माझे मिस्टर अक्षय खोत, ही माझी मुलगी साक्षी अक्षय खोत. हे माझं माहेर आहे आणि आम्हाला इकडे खूप आवडतं गणपतीमध्ये यायला, कारण का इथे गणपतीमध्ये खूप मज्जा असते. मी रात्रभर बाल्या डान्स, गरबा, गेम्स वगैरे खूप खूप खेळतो, फुगडी वगैरे पण खूप खेळतो, रात्रभर खूप एन्जॉय करतो.
रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील एका छोट्याशा सोवेली गावातून आहे. आमच्या गावात नेटवर्कची कमी असल्यामुळे आम्ही सर्व पण आम्ही गेम वगैरे खेळत नाही. त्यामुळे आम्ही सर्व एकत्र आल्यावर जागृत नृत्य असे प्रकारचे विविध पारंपरिक नृत्य, आपले गावातील खेळ खेळतो.
पूर्ण वाडीतील सर्व गणपती एका ट्रॅक्टरमध्ये किंवा पुढच्या वाहनामध्ये ठेवून आम्ही विसर्जन करतो. फटाके वाजवत, नाचत गाचत, त्याचा जल्लोष करत, बाप्पाचा जल्लोष करत आम्ही विसर्जन करतो.
सगळ्यांच्या इच्छा ज्या काही आहेत त्या पूर्ण करतो.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.